बोलतात ना, जाई जुई पाटाचं पाणी जातं, तर हे आहे पाटाचं पाणी बघा, असं मस्तपैकी वाहतं पाणी. तर पाटाचं पाणी जातं, काय होतं, पाटाचं पाणी जातं. तर बघा, हे बघा हा पाट, तो जो पाटाचं पाणी जातं बोलतो तो हा बघा हा पाट आहे आणि पुढे नदी आहे. तर बघा मस्त वाहतं पाणी, किती भारी वाटतं ना, छान असं आहे ना एकदम. तर तुम्हाला मस्त असा व्हिडिओ छान वाटला असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा सर्वांना. बघून जावं लागेल मला खाली, कारण चिखल चिखल वगैरे आहे, पाणी वगैरे आहे, तर त्याच्यामुळे हे बघा. आणि आता पाण्यातून आता चाललो आहे, डुबुक डुबुक आवाज येत असेल तुम्हाला. आणि आता हिरवं झाल्यामुळे गाई वगैरे मस्तपैकी काय करतायत, चारा खातायत बघा. आणि ते माझे वडील ते बघा येत आहेत चिवे घेऊन. तर आता त्यांच्याकडून मी चिवे घेणार आहे. आणि हे गुरं मस्तपैकी बघा कसे, हे बघा आता हे चिवे घेऊन आले आहेत आणि आता मी त्यांच्याकडून चिवे घेऊन वरती जाणार आहे. हे बघा लागवड आहे ना, चिवे लागवड, तर ते तुम्हाला माहीत असेल ते चिवे असे, हे बघा असे चिवे असतात, मुळ मुळापासून हे करावं लागतात. आणि मग ते जाऊन खड्डा खोदून आम्हाला ते याच्यामध्ये जमिनीमध्ये हे करावं, पुरावे लागतात, असे उभे करावे लागतात, तेव्हा ते चिवे होतात. त्याला खूप वर्ष जातात. आणि बघा बैल वगैरे कसे चरतात, गाय वगैरे बघा छान असं. चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.